नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. तेरेखोल खाडीपात्रात बेकायदा वाळू उपसा करणाऱ्या 15 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्यावर 109 अंतर्गत कारवाई होणार असल्याची माहिती sawantwadi तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली आहे. ठाकरे सेनेची अवस्था sindhudurgaत काय झाली आहे ते दिसून आलंय. त्यामुळे रुपेश राऊळ हे वैफल्यग्रस्त होऊन टीका करत आहेत असा पलटवार शिंदे गटाचे अशोक दळवी यांनी केलाय. दरम्यान रुपेश राऊळ यांनी विधानसभेसाठी केसरकरांना दिलेलं आव्हान शिंदे गट स्वीकारत असून येणाऱ्या निवडणुकीत केसरकरांना भरघोस मतांनी निवडून आणू असं देखील त्यांनी म्हटलंय. एका अंध आणि अपंग मुलीवर अत्याचार करून बेकायदेशीररित्या गर्भपात केल्याप्रकरणी नेरूर ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झालेत. या गुन्ह्यात सहभागी असणाऱ्या सर्व संबंधितांवर योग्य ती कारवाई न झाल्यास कुडाळ पोलीस स्थानकासमोर ठिय्या आंदोलन करू असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा sindhudurg दौरा आता 21 फेब्रुवारीला होणार आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या निधनामुळे त्यांचा नियोजित दौरा रद्द करण्यात आला होता. कुडाळबाव रस्ता दुरुस्तीच्या मंजुरीवरून शिंदे आणि ठाकरे गटामध्ये श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. खासदार विनायक राऊत यांच्यामार्फत आपण स्वतः या रस्त्यासाठी निधी मंजूर केला असं ठाकरे गटाच्या नगरसेविका ज्योती दळवी यांनी म्हटलं होतं. तर मुख्यमंत्री आणि पालकमंत्री आमचेच असून आपण स्वतः पाठपुरावा करून या रस्त्यासाठी निधी मंजूर करून आणला असं प्रत्युत्तर शिंदे गटाचे तालुका प्रमुख अरविंद करलकर यांनी दिलंय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.